फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे काल रात्री अचानकपणानं शॉर्ट सर्किटमुळं पेट झाला था असं आलं आणि त्यावेळा मी महालक्ष्मी रेल्वेमध्ये होतो आणि फारच अस्वस्थता वाढली आणि मी ते सोशल मीडियावरसुद्धा पाहत होतो आणि तात्काळ उतरल्यानंतर या ठिकाणी येण्याचा निर्णय मी घेतला आणि पाहिल्यानंतर अतिशय मन सुन्न झालेलं आहे छत्रपती शाहू महाराजांनी एकशे नऊ वर्षापूर्वी बांधलेले नाट्यगृह अशा रीतीनं ना जुळून खाक होईल कधी आम्हाला स्वप्नातही वाटलं होतं फारच हृदयदार तक्राराला चटका देणारा हा प्रसंग आहे असं मी मानतो आणि म्हणून आता अशाच पद्धतीनं आम्ही सर्व लोकप्रतिनिधीने हे नाट्यगृह उभं करणं किंवा ह्याच्यापेक्षा किंवा चांगलं उभं करणं हे आमच्यासमोरचं आव्हान आहे आणि ते आम्ही पार करू त्याला काही दिवसापूर्वीच सध्याचे वित्तमंत्री आणि त्यावेळेचे सुद्धा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी दहा कोटी रुपयाचा निधी दिलेला होता त्यानंतर याचं नूतनीकरण करण्यात आलं होतं नंतर ते शाहू खासबाग मैदानाचं नूतनीकरणात करण्यात आलेलं होतं कारण ज्यावेळा शाहू महाराज युरोप हे युरोपला रोमला गेले होते त्यावेळी त्यांनी हे अशा प्रकारचं नाट्यगृह पाहिलं थे होतं अशा प्रकारचं ॲमपी थिएटर पाहिलं होतं आणि शाहू खासबाग मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह उभारणीजी त्यांची त्यावेळा कल्पना होती ह्याला पहिल्यांदा पॅलेस थिएटर म्हटलं जायचं त्यानंतर केशवराव भोसलेंचं नाव त्याला दिलं गेलं आज केशवराव भोसलेंची जयंती आणि दुर्दैवानं त्या पूर्वसंध्येला व्हावं हा एक हृदयाला चटका लावणारी गोष्ट आहे पहिलं कारण ते पृथ प्राथमिक तर ते शॉर्ट सर्किटमुळं मागची जी बाजू जनरेटरची होती तिथून ते, ते सुरू झालं आणि त्याचा भडका उडाला त्याची चौकशी आम्ही करू पण आता सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की आता योगायोग अजितदादा येता येतच पवार परावशी तर त्यांच्यासमेत बैठक घेऊन याला एक निधी देणं चांगल्या पद्धतीचं आणि महानगरपालिकेला पुन्हा एकदा अशा प्रकारचं नाट्यक वे ह्याच्यावेळी वेळीचं उभं करणं हेच आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या सर्व लोकप्रतिनिधीची आणि शासनाची जबाबदारी असून मानतो